बातमी यानंतरची छगन भुजबळ यांच्या संदर्भातील. भुजबळांचा महायुतीच्या पायात पाय असल्याचं पाहायला मिळतंय. महायुती आव्हाड यांच्या विरोधात रस्त्यावर उतरलेली आहे, तर दुसरीकडे मात्र छगन भुजबळ यांना आव्हाड यांचा कळवळा असल्याचं पाहायला मिळतंय. छगन भुजबळ यांनी आव्हाड यांची पाठराखण केलेली आहे आणि त्यामुळेच हा सवाल आता उपस्थित झालेला आहे.
असं आहे, जितेंद्र आव्हाड एका चांगल्या भावनेने तिथे गेले. काही झाले असेल, काही झालं असेल, पण त्यांची भावना चांगली होती की मनुस्मृती जाळली पाहिजे, त्याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. परंतु चुकून त्यांनी जे आहे बाबासाहेबांचा फोटो असलेले जे काही पोस्टर्स होते त्याचे आणखी काय होतं मला काही कळत दिसत नाही अजून, पण त्यांनी फाडलं असं आणि ते चित्र तिकडे लोकांच्या समोर केलं, फाडलं, काय आहे ते पण पाहिलं नाही त्यांनी आणि सगळ्यांनी ते तसंच त्याचं अनुकरण केलं. पण त्यांनी जे आहे नंतर माफी सुद्धा मागितली.
मला वाटतं पुरोगामित्वाचा ढोल वाजवणारे भुजबळ साहेब अशा प्रकारे त्यांची भूमिका परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडल्यानंतर फाडणाऱ्याच्या बाबतीनं सहानुभूती व्यक्त करणे हे दुर्दैवी आहे. त्याच्यामुळं मला वाटतं भुजबळ साहेबांनी अशा प्रकारची भूमिका घेणं योग्य नाहीये.